भारत सुरक्षा यात्रेचा प्रारंभ केला. 6 एप्रिलला यावेळी एक विलक्षण योगायोग होता. 6 एप्रिल भारतीय जनता पार्टी दिवस होता आणि या रामचंद्राची जन्म रामनवमी ही सुद्धा 6 एप्रिललाच आली होती. आणि म्हणून 6 एप्रिलच्या या दुहेरी शुभमुहूर्तावर अडवाणीजी भारत सुरक्षा यात्रेला निघाले. स्वाभाविक राम म्हटला की पहिल्या रामरथ यात्रेची आठवण येते. जसं पहिली कोणतीच गोष्ट आयुष्यात विसरू शकत नाही, तसे पहिली ती यात्राही विसरता येणार नाही. 16 वर्ष झाली, पण अजून असं वाटतं की कालच ती यात्रा घडली. आणि म्हणून भारत सुरक्षा यात्रेच्या प्रारंभीच आमच्या सगळ्यांच्या मनात हे शल्य आहे की रामरथ यात्रेतून बाबराची ती अपवित्र ढाचा 6 डिसेंबर 92ला आम्ही जमीनदोस्त करून दाखवला. आता तो ढाचा अयोध्येत नाही, छोटस रामाचं मंदिर उभा केलं. रामरथयात्रेने जी ते अर्ध पुरं झालं, ढाचा कोसळला, अस्थायी मंदिर जन्माला आलं, परंतु प्रभू रामचंद्राच्या जन्मस्थानी जेवढं विराट मंदिर व्हायला पाहिजे ते विराट मंदिर अजून तिथं उभं राहिलं नाही याची खंत आहे. आणि भाजपाच्या शेवटच्या कार्यकर्त्याच्या अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही या राम मंदिरासाठी झगडत राहू आणि निश्चित ह्या राम मंदिराचा निर्माण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अडवाणीजींनी रामनवमीला प्रारंभ केला.
अनेक प्रांतातून ते जाणार, 6000 किलोमीटरची यात्रा करणार आणि 10 मे, आपल्यापैकी जे इतिहासाचे अभ्यासक असतील त्यांना कल्पना आहे, 10 मे 1857 ला इंग्रजाविरुद्ध मंगल पांडेंनी पहिली गोळी झाडली होती. या 10 मे 2006 ला या घटनेला 149 वर्ष पुरे होऊन त्याचा शतकोत्तर स्वर्ण जयंतीचा उत्सव या 10 मे पासून सुरुवात होणार आहे. आणि म्हणून या 10 मेच्या मुहूर्तावर अडवाणीजी आणि राजनाथजी या दोन्ही यात्रा दिल्लीत जाणार आहेत. अडवाणीजींची ही 5वी यात्रा आहे. कधी कधी मी मनात विचार करत होतो, कुठून ही प्रेरणा येते. वयाच्या 78व्या वर्षी 48 डिग्रीचा सूर्य तळपत असताना एक महिन्यापेक्षा अधिक कालखंडात 6000 किलोमीटर फिरून देशाच्या कोट्यावधी लोकांना भेटणारा या स्वातंत्र्योत्तरच्या इतिहासात जर कोणी एकमात्र नेता असेल तर त्याचं नाव लाल कृष्ण अडवाणी आहे, त्याचं नाव लाल कृष्ण अडवाणी आहे. मला कधी कधी असं वाटतं की इतका प्रवास जगातल्या कुठल्याच नेत्यांनी आजवर केला नसावा. मी गिनीस बुक कडे चौकशी करणार आहे की तुमच्याकडं असं काही रेकॉर्ड लिहिण्याची व्यवस्था असली तर लालकृष्ण अडवाणी एक असा नेता आहे की जवळजवळ हिंदुस्थानातल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत जाऊन भारतीय जनतेचं दर्शन दुसऱ्या कोणी घेतलं नाही. आणि हे हरद्या हळकुंडात पिवळे झालेले जाणते राजे, विलासी राजे, आरारा पाटील, बिना लाईटचा सुशील, हे सगळे अडवाणींची टिंगल करतायत. कशाला अजून एक यात्रा काढली? खरंय बाबा, तुमची एकच यात्रा आहे, दिल्ली यात्रा. आणि दिल्ली यात्रेत तुमचा एकाच ठिकाणी मुक्काम, 10 जनपथ. आत गेल्यावर ती भेटली नाही तरी वाट पाहत 2 घंटे बाहेर बसायचं आणि बाहेर येऊन सांगायचं, मॅडमशी माझी 2 घंटे विस्तृत चर्चा झाली सोलापूरच्या चादरी कशा विकाव्यात ह्याबद्दल.
आणि म्हणून तुम्हाला काय कळणार की या वयात 5 यात्रा करून कोट्यावधी जनतेशी संपर्क साधण्याला तुमच्या दृष्टीनं ती सोनियाच भारत माता आहे. मी रस्त्यात येताना एक यात्रा अजून वाचली, प्रेरणा यात्रा. मी म्हणलं ही कोणती यात्रा? म्हणले ते सोनिया गांधीनं त्याग केला त्याची प्रेरणा घेऊन आम्ही यात्रा काढतो. म्हणलं कशाचा त्याग केला? म्हणले त्यांनी लोकसभेची खासदारकी सोडली. कधी सोडली? 12 एप्रिलला. आता निवडणूक कधी? 8 मेला. शपथ कधी घेतात? 12 मेला. म्हणजे 12 एप्रिलला त्याग केला आणि 12 मेला भोग सुरू केला. असला त्रिदंडी संन्यास यापुढे या देशाने कधी पाहिला नव्हता. बाई, जर लोकसभेचा त्याग केला तर परमनंट कर ना, पुन्हा लोकसभेत निवडणूक लढवण्याची एवढा त्याग करण्याची काय गरज आहे? सोडून दे, इकडे रोड शो करत फिरत तिकडं कशाला चालली? म्हणजे महिन्याभराचा त्याग, महान त्याग. त्या लोकांना या भारत यात्रेचं महत्व कळणार नाही. आज आम्ही सोलापुरात आलोय. एका अर्थाने ही माझी प्रिय नगरी आहे आणि म्हणून 3 दिवस यात्रेत रघुनाथ कुलकर्णीवर चर्चा होत होती की अडवाणींबरोबर कोण कुठे राहणार. मी म्हणलं नितीन गडकरी तुम्ही स्वागत करा. मुंडेंना म्हणलं पुण्याच्या पुढे येऊ नका, सोलापूरला जायची जबाबदारी मात्र माझ्यावर द्या, कारण सोलापूरच्या जनतेचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मला करमत नाही. आणि आज एका शुभ मुहूर्तावर आम्ही आलो. आज भगवान महावीर जयंती आहे. कधी कधी मला या महावीर शब्दाचं कौतुक वाटतं, कारण साधारण वीर शब्द हा हिंसेशी जोडला असतो, साधारण वीर शब्द शस्त्रांशी जोडलेला असतो, साधारण वीर शब्द युद्धाशी जोडलेला असतो, साधारण वीर शब्द दुसऱ्याला जिंकून घेण्याशी जोडलेला असतो, रक्तपाताशी जोडलेला असतो. पण कधी कधी मला वाटतं जो दुसऱ्याचं शरीर जिंकतो तो वीर असतो, पण जो स्वतःच आणि दुसऱ्याचं मन जिंकतो तो महावीर असतो. अशा महावीराची जयंती आपण आज साजरी करतो. आपल्यापैकी अनेकांना याची कल्पना असेल की आज मोहम्मद पैगंबराची सुद्धा जयंती आहे.
त्यांचाही जन्म आज झाला आणि ही यात्रा सुरू झाली तसा भारतीय जनता पक्षावर आरोप करायला सुरुवात केली. ही यात्रा मुसलमानाच्या विरुद्ध आहे, या यात्रेनंतर दंगली होतील, या यात्रेनंतर रक्तपात होईल, हिंदू मुसलमानात भांडण लागेल. मी पहिल्यांदा स्पष्ट करू इच्छितो, आमची यात्रा कोण्याही धर्माच्या विरुद्ध नाही, आम्ही इस्लामच्या विरोधात नाही, आम्ही मुसलमानाच्या विरोधात नाही. थोडा विचार करा, जर भारतीय जनता पक्ष मुसलमानाच्या विरोधात असता तर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना डॉक्टर APJ Kalam यांना राष्ट्रपती कधीच होता आलं नसतं. आम्ही डॉक्टर कलामांना राष्ट्रपती केलं कारण ते मुसलमान होते म्हणून नाही. या 100 कोटीच्या देशाचा राष्ट्रपती होण्याचे सर्व गुण त्यांच्यात होते म्हणून डॉक्टर कलाम आम्ही यांचा धर्म नाही पाहिला, देशभक्ती पाहिली, भारत मातेचा पुत्र मानलं आणि आम्ही त्यांना राष्ट्रपती पदासाठी नेमलं. या देशात राष्ट्रपती मुसलमान झालाय, या देशात उपराष्ट्रपती मुसलमान झालाय, या देशात सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश मुसलमान झालाय, या देशात वायुदलाचा प्रमुख मुसलमान झालाय, या देशात शिवाजीच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मुसलमान झालाय. या देशामध्ये मुसलमान केवळ राजकीय नाही झाले, या देशामध्ये सानिया मिर्झा खेळते त्यावेळी हिंदू मुलं तिचं चित्र घरी लावतात आणि प्रेरणा मानतात. इरफान पटेल ज्यावेळी बॉल फेकतो त्यावेळी या देशातली हिंदू मुलं वेड्यासारखी त्याची कौतुक करायला फिरत असतात. या देशाने कधीच धर्म म्हणून मुसलमानावर अन्याय केलेला नाही. सगळं बॉलिवूड बघा, काही तरुण मुली आल्या असल्या तर विचारा, लग्न कोणाला करायचं? शाहरुख खान. म्हणलं तो दुसरं करत नाही. आमिर खान. म्हणलं त्यांनी दुसरं आत्ताच केलंय. मग म्हणली सलमान खान. काल रात्री म्हणली नको, 5-6 वर्ष तू तिकडं गेला तर मी एकटी इकडे बसून काय करू.
कधी आम्ही विचार केला? कधी राष्ट्रपती मुसलमान करताना धर्म मानला? कधी क्रिकेटच्या खेळाडूचं कौतुक करताना धर्म मानला? कधी आम्ही कलाकारामध्ये धर्म बघितला? कधी आम्ही गायकामध्ये धर्म बघितला? या देशामध्ये 85% हिंदू असून सुद्धा या हिंदूंचं हे श्रेष्ठत्व आहे. तुम्हाला कधी पाकिस्तानचा राष्ट्रपती हिंदू झाल्याचा दिसलं? पाकिस्तानमध्ये कधी सरन्यायाधीश हिंदू झाल्याचा दिसला? कधी पाकिस्तानच्या वायुदलाचा मुख्य हिंदू झाल्याचं दिसलं? आणि म्हणून भारतावर हा आरोप करू नका, भारतीय जनता पक्षावर हा आरोप करू नका. पण एक लक्षात ठेवा, प्रश्न मुसलमानाचा नाही, प्रश्न हिंदूंचा नाही, पण त्याचबरोबर आम्ही मुसलमानाच्या विरोधात नाही, आम्ही बांगलादेशाच्या विरोधात नाही. मी आत्ता आसाममधून काल रात्री परतलोय. आपण दूर सोलापूरमध्ये राहतो. आपल्यापैकी किती लोकांना याची कल्पना आहे की गेल्या 25 वर्षात ज्या बांगलादेशला आपण जन्म दिला त्या बांगलादेशने इतके घुसपेटी मुसलमान घुसवलेत की आज आसाममधल्या अर्ध्या जिल्ह्यांमध्ये मुसलमानांची संख्या हिंदूंपेक्षा जास्त आहे. आसाममधला प्रत्येक तिसरा मतदार हा घुसपेटी बांगलादेशी मुसलमान आहे. आसाममधल्या 126 विधानसभात 45 विधानसभामध्ये आमदार कोण असावा याचा निर्णय हा घुसपेटी मुसलमान करतो. आज 2006 आहे, अजून 10-15 वर्ष गेली तर जसं जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री हिंदू होऊ शकत नाही, कायदा नाही आहे, महाराष्ट्राचा होऊ शकतो, बिहारचा होऊ शकतो, जम्मू काश्मीरचा होऊ शकत नाही. मला भीती आहे अजून 10 वर्षांनी आसामचा मुख्यमंत्री हिंदू होऊ शकणार नाही आणि अजून 25 वर्ष गेली तर आसाम बृहत बांगलादेशचा हिस्सा बनेल. आणि या मुद्द्याला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं हे आक्रमण आहे. भाजप म्हणतोय हे मूक आक्रमण आहे, हे अघोषित युद्ध आहे, सायलंट इन्व्हेजन, अनडिक्लेअर्ड वॉर. त्याला विरोध करायला अडवाणी निघाले, हा व्यक्तिगत प्रश्न आहे. 78व्या वर्षी 25-50 वर्षानंतर आसामची स्थिती काय होईल आणि हा भाग आपल्या देशापासून तुटून जाणार नाही याची चिंता करणं, याच्यात राजकारण आहे.